शेतकरी मित्रांनो, भारत कृषी सेवेमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सध्या आपण भगवा जातीच्या डाळिंब प्लॉटमध्ये आहोत. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये सध्या डाळिंबीचं उत्पादन सुरू आहे आणि याचा सध्या रेट पण चांगला आहे. अनेक शेतकरी जे आहेत यावेळेस तेल्या रोग असेल किंवा माल सेटिंग होत नाही समस्येनं ग्रासलेले आहेत, परंतु भारत कृषी सेवा हे जे ॲप आहे ते वापरणारा शेतकरी आज मात्र आनंदित आहे. कारण भारत कृषी सेवेची उपग्रहीय सेवा असेल किंवा 24 तासाच्या आत पाऊस चालू असताना देखील बांधावरती त्यांना लागणारी खतं औषधं असतील ते मिळण्याचं माध्यम आज भारत कृषी सेवा आहे. आणि जे तज्ज्ञ आहेत ते अगदी कमी वेळात तुम्हाला जे महत्त्वपूर्ण सल्ला आहे ते देण्याचं काम करत असतात. आपण या ॲपच्या माध्यमातून कमी खर्चात अधिक उत्पादकता देणारी शेती करू शकता. अशा प्रकारचं भरगच्च आणि हराभरा प्लॉट आपल्याला करायचा असेल तर भारत कृषी सेवा हे एकमात्र पर्याय तुमच्याकडे उपलब्ध आहे. आपण बघू शकता जबरदस्त अशा प्रकारची क्वालिटी आहे. अतिशय झाडं जी आहेत ती वाकू लागलेली आहेत. क्वालिटी उत्तम आहे, गुणवत्ता उत्तम आहे. जबरदस्त अशा प्रकारचा हा प्लॉट आहे. आपण जर बघून पाहिलं तर कुठेही मालावरती स्पॉट नाही आहे. जबरदस्त अशा प्रकारचा हा रेट या प्लॉटला मिळणार आहे आणि याची खरेदी देखील आम्हीच करणार आहोत. अर्थात भारत कृषी सेवा याची खरेदी करणार आहे आणि जागेवरती शेतकऱ्याला पेमेंट देणार आहे. आपल्याही काही अडचणी समस्या असतील तर आजच भारत कृषी सेवेच्या तज्ज्ञांचा सल्ला घ्यायचा. धन्यवाद.